आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे भेंड्या कापून ठेवलेली आहे. मी हे अर्धा तास आधीच भेंड्या कापून ठेवलेली होती. तर चला आता भाजीला फोडणी घालूया. तर मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. या मिरच्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि या कांदे मिरच्यांना शिजू द्यायचं आहे. कांदे मिरच्या शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मी ते 1 चमचपेक्षा थोडा कमच मीठ टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ह्या भेंड्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्या भेंड्या मी अर्ध्या तासा पहिलेच कापून ठेवलेली होती, म्हणून छान अशा एकमेकाला चिकटत नाहीत, बघू शकता तुम्ही. आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं 2 ते 3 मिनिटं असंच परतत राहायचं आहे. आणि 3 मिनिटानंतर आता आपल्याला यावर झाकून ठेवायचं आहे. सर्वात आधी गॅस थोडी कमी करायची आहे. बघू शकता गॅस कम करायची आहे पूर्णच आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता भेंड्या छान असे शिजलेल्या आहेत. जो आपण 10 मिनिटं झाकून ठेवलेला आहे त्याच्या अधूनमधून परतत राहायचं आहे आणि बघू शकता किती छान अशा मोकळ्या मोकळ्या एकदम परफेक्ट भेंडीची भाजी झालेली आहे. एकमेकाला अजिबात चिकटल्या नाही, ह्या बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद केलेली आहे. आता थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया आणि बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली भेंडीची भाजी रेडी झालेली आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने आणि एकदम जास्त काही मसाले वगैरे काहीच टाकलेले नाहीत. ही अशीच भाजी खूप चविष्ट लागते. बघू शकता बघायला पण किती छान अशी दिसत आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी ही भेंडीची भाजी सांगितलेली आहे. खूपच टेस्टी लागतो. बघू शकता तुम्ही काय झणझणीत लूक आलेला आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.